वाल्मिक कराडच्या मुलाने फोन केला, पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. बीडमध्ये मारहाणीचा आणखी एक व्हिडिओ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करत त्यांची हत्या केल्याच्या घटनेनं महाराष्ट्रभर संताप व्यक्त झाला. या प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आली असून दोषारोपपत्रही दाखल झालं आहे. मात्र या घटनेनंतरही बीडमधील मारहाण आणि गुन्हेगारीचे व्हिडिओ समोर येत आहेत. बीड जिल्ह्याच्या परळी शुक्रवारी संध्याकाळी शिवराज दिवटे या तरुणाला अपहरण करून मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. लोखंडी रॉड, लाठ्या काठ्यांनी मारहाण करत याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा असं हे आरोपी आपापसात बोलत असल्याचंही दिसून आलं. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेत. या घटनेनं संपूर्ण बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून बीड जिल्ह्यात पुन्हा वातावरण तापलं आहे. दिवटे मारहाण प्रकरणातील आरोपींचा आणखी एक व्हिडिओ समोर आला असून ज्या व्यक्तीला मारहाण केली त्या व्यक्तीची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. वाल्मिक कराडच्या मुलाने फोन करून पोलिसांना तक्रार न घेण्यास सांगितलं, त्यामुळे ही तक्रार घेतली नसल्याचं पीडित योगीराज गित्ते यांनी म्हटलंय. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणातील आरोपी सचिन मुंडे, समाधान मुंडे, रोहन वाघुळकर, आदित्य गित्ते, तुकाराम उर्फ ऋषिकेश गिरी यासह दोन अल्पवयीन आरोपींना अटक करण्यात आली. त्यातील पाच आरोपींना वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रोहित मुंडे, प्रशांत कांबळे, सूरज मुंडे व स्वराज गित्ते यांच्यासह अनोळखी दहा आरोपी फरार आहेत. विशेष म्हणजे कालच्या प्रकरणातील आरोपी टोळीचा म्होरक्या आदित्य बाबासाहेब गित्ते व सचिन विष्णू मुंडे यांच्यासह इतर दोन व्यक्तींनी योगीराज अशोक गित्ते यांना अमानुष मारहाण केल्याचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. या मारहाणीच्या घटनेनंतर योगीराज गित्ते हा ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेला असता त्याची तक्रार घेऊ नये यासाठी वाल्मिक कराडचा छोटा मुलगा श्री गणेश वाल्मिक कराड याने पोलीस स्टेशन परळी येथे कॉल केला होता. त्यामुळे पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही. हे चार आरोपी काल झालेल्या दिवटे प्रकरणातही मुख्य आरोपी आहेत. त्यामुळे या घटनेवरून देखील त्यांची पार्श्वभूमी समोर येत असल्याचं दिसून येतं. Bureau report, S B N Marathi, Beed.